हॅलो मैत्रिणींनो, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला रेसिपी बनवून दाखवणार आहे कारले फ्राय. कारले हे खूप लोकांना आवडत नाहीत, पण अशा पद्धतीने बनवले तर सर्व खातील. आणि त्यापूर्वी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले, लाईक केले, कमेंट केली त्याबद्दल सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे तीन कारले बारीक असे गोल कापून घेतलेले आहे आणि त्याच्या बिया काढून टाकलेल्या आहे. असे काप करून घ्यायचे आपल्याला. आता ही कारली मी इथे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहेत. आता याच्यात आपण दोन चमचे मीठ टाकणार आहोत. आता हे मीठ आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. याला सर्व कारल्याला हे मीठ लागलं पाहिजे. हे बघा, मीठ लावून झालेलं आहे. आता याला आपण पंधरा मिनिटं साईडला ठेवून देऊ. तर आपली पंधरा मिनिटं झालेली आहे. हे बघा, मिठामुळे आपल्या कारल्याला हे कडू पाणी बाहेर आलेलं आहे. आता हे कारले आपण धुवून घेणार आहोत, हे पाणी काढून टाकणार आहोत. तर मी मिठात टाकलेले हे काप पाण्याने पुन्हा धुवून घेतलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकू. तर मी हे कारले इथे धुवून घेतलेले आहे मिठाचे. हे बघा, आता आपण याच्यामध्ये मसाले टाकू. मिरची पावडर, हळद पावडर टाकू, एक चमचा मसाला टाकू, दोन चमचे धना पावडर टाकू, दोन चमचे तीळ टाकते, अर्धा चमचा मीठ टाकते, दोन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकते. कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ किंवा बेसन पीठ पण टाकू शकता. आता हे सर्व चांगले मिक्स करून घेऊ आपण हाताने. तर आता इथं कढाईमध्ये मी हे कारल्याचे काप तळण्यासाठी तेल ठेवलेलं आहे. आता हे काप मी याच्यामध्ये सोडते तेलामध्ये.
मीडियम याच्यावर आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे, मीडियम गॅसवर. आता आपण हे पलटी करून घेऊ दुसरी साईड. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला पलटी करून घ्यायचे. तर आपले कारले फ्राय झालेले आहेत. आता हे आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. अशा प्रकारे आता मी सर्व कारले तळून घेते. तर हे बघा मैत्रिणींनो, आपलं कारले फ्राय करून झालेले आहे. आपले कारले किती कुरकुरीत झाले हे मी तुम्हाला दाखवते. हे बघा, तर असे कुरकुरीत कारले तुम्ही पण बनवा आणि तुमची रेसिपी कशी झाली हे मला सांगा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.